त्या ठिकाणी काम करत होतो. याच्या अगोदरच्याही दोन खासदारांसोबत काम केलं, दोन टर्म, आणि विद्यमान मंत्र्यांसोबत सुद्धा या ठिकाणी पाच वर्ष काम केलं. परंतु मागच्या दोन टर्मचे खासदार आणि आत्ताचे म्हणजे अशा तीन खासदारांसोबत काम केल्यानंतर जो काही अनुभव आला पाच वर्षात, आणि सगळ्यात निष्क्रिय आणि अकार्यक्षम खासदार म्हणून जर मी कोणाला पाहत असेल तर त्या भारतीताई पवार या अतिशय निष्क्रिय आणि अकार्यक्षम अशा खासदार म्हणून त्यांचा अनुभव या ठिकाणी मला पाच वर्षामध्ये आला. त्या ठिकाणी कोंडाजी मामा मी अनेकदा पक्षाला विनंती केली, त्यांच्या कामकाजामध्ये सुधारणा करण्याची विनंती केली, परंतु त्या ठिकाणी मंत्रिपदाची एवढी हवा डोक्यामध्ये घुसली, एवढी हवा डोक्यामध्ये घुसली की तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जीवावरती मंत्री झाल्या, खासदार झाल्या, परंतु त्या ठिकाणी तुमच्या आमच्या सगळ्यांचा त्यांना विसर पडला आणि फक्त दिल्ली एक दिल्ली एवढाच धडाका फक्त त्यांनी त्या ठिकाणी धरला. आणि आता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना अनुभव आला असेल, आता बहिणीला पदरात घ्या, आता बहिणीला पदरात घ्या. अरे पाच वर्ष एवढे भाऊ त्या ठिकाणी कामं घेऊन येत होते, त्या भावांसाठी कधी तुम्ही एका अधिकाऱ्याला फोन केला नाही. अनेक भाऊ त्या ठिकाणी कोविडमध्ये मृत्युमुखी पडले, त्यांना तुम्ही मदत मिळवून देऊ शकला नाही. अनेक भावांचे ऍक्सिडेंट झाले, त्यांच्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी सिव्हिलला फोन करू शकला नाही. अनेक भावांचे त्या ठिकाणी सर्पदंशाने मृत्यू झाले, जर तुमचा एक फोन केला असता तर त्या ठिकाणी त्यांना तातडीची मदत त्या ठिकाणी दवाखान्यांमध्ये झाली असती. तुमच्या एक फोनमुळे त्यांचा प्राण वाचू शकला असतं, त्या ठिकाणी फोन करू शकला नाही. तुमच्यासारख्या बऱ्याच जण अनेकांनी त्या ठिकाणी त्यांना फोन करायचा प्रयत्न केला असेल, अनेकांनी त्या ठिकाणी त्यांना फोन करायचा प्रयत्न केला असेल, परंतु त्यांचा फोन त्या ठिकाणी बंधूंनो कधीच लागला नसेल. तुम्हाला अनुभव आला असेल, प्रत्येक वेळेस त्यांचे फोन त्यांच्या पीएननी उचलले. थेट कधी कोणाचा संपर्क झाला असेल तर इथं हात वर करून सांगा की थेट भारतीताईंनी आमचा फोन उचलला. आहे एक तरी जण इथं आहे का की ज्या थेट त्यांनी नाही उचलला ना? आता मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होतो, माझे नाही उचलले तर तेव्हा तुमचा फार दूरचा प्रश्न राहील. मी एक गावचा सरपंच आहे, मी मार्केट कमिटीचा डायरेक्टर आहे दिंडोरी तालुक्याचा आणि पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. आमच्या सारख्यांची त्यांनी अवस्था वाईट करून ठेवली तेव्हा तुमचा प्रश्न फार त्या ठिकाणी दूर येतो. आणि मग आता रडायला लागल्या, आता डोळ्यातून पाणी यायला लागलं, बहिणीला सांभाळून घ्या, बहीण चुकली असेल तर माफ करा. परंतु आता आपण सगळ्यांनी निर्धार करायचंय, आपल्याला आता अशी नकली बहीण नको.
अशी नकली बहीण हवी का आपल्याला? आपला उमेदवार आपल्याला खासदार म्हणून जो निवडायचा आहे तो आपल्या अडीअडचणीमध्ये आपल्या फार काही अपेक्षा नाही. फार आपल्याला हायवे बांधणारा, फार धरणं बांधणारा खासदार आपल्याला त्या ठिकाणी मोठी कामं फार नाही झाले तरी चालतील, पण आपल्याला तुमच्या आमच्या रोजच्या सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये धावून येणारा, आपले फोन घेणारा आपल्याला असा खासदार आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. काय झालं या मंत्रिपदाचा उपयोग आपल्याला? मंत्री झाल्यानंतर त्या ठिकाणी भोसले साहेब वणी ते कळवण हा चौपदरी रस्ता त्या ठिकाणी करण्यासाठी आम्ही शंभर वेळेस त्यांना सांगितलं. शंभर वेळेस त्यांच्याकडे गेलो, पाठपुरावा केला की ताई हा नाशिक वणी कळवण हा चौपदरी रस्ता होणं गरजेचं, फार गर होणं आपल्यासाठी फार गरजेचं आहे. अनेकदा सांगितलं, परंतु समोरून उत्तर मिळायचं, योगेश अरे वरती कोणी ऐकतच नाही माझ्या, अरे कशाला मंत्री झालात मग? तुमचं जर कोणी ऐकत नाही तर ते मंत्रीपद सोडून दिलं पाहिजे होतं. वरती त्या ठिकाणी सरकार होतं, राज्यामध्ये सरकार होतं, केंद्रामध्ये सरकार होतं, आणि त्या ठिकाणी तुम्ही सांगताय माझं ऐकत नाही. त्यामुळे बंधूंना आता आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी आता निर्धार करायचा आहे. आता दोन तीन दिवसावरती त्या ठिकाणी इलेक्शन आलंय. आता जातीवाद त्या ठिकाणी पेरायला सुरुवात केली, भारत पाकिस्तान करायला सुरुवात केली, हिंदू मुसलमान करायला सुरुवात केली. मला सांगा, आपणही सगळे हिंदू धर्मामधले आहोत. अनेकांच्या ठिकाणी जवळ मुसलमान बांधव राहतात. कोणता मुसलमान बांधव आला आणि आपल्या घरात अन्याय अत्याचार किंवा आपल्याला मारहाण केली हो? नाही केली मुसलमान बांधवांनी पण त्या ठिकाणी अशा पद्धतीने चुकीचे अत्याचार. आणि आता मुद्दाम धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये त्या ठिकाणी तेढ निर्माण करायचा आणि मोदींशिवाय पर्याय नाही म्हणून त्या ठिकाणी सांगायचं. मी ज्यावेळेस भोसले साहेब राजीनामा द्यायची तयारी केली त्यावेळेस सगळेजण नाही योगेश आपल्याला मोदीजींकडे काम पाहून मतदान करायचं, नाही योगेश राजीनामा नाही द्यायचा, मोदीजींकडे मतदान करायचं. काही काही तर असे म्हणत होते भारतीय जनता पक्षातले, योगेश जाऊ दे नाही ते आशय पडणार आहे, कशाला तू तुझा पदाचा राजीनामा दे. काही काही तर मी नावं घेतली तर त्यांची फजिती होईल आता. कोणाची मामा, काही काही तर असं म्हणत की योगेश आपण सोबत राहू, आपण सोबत राहून कार्यक्रम करू. म्हटलं योगेश बर्डेच्या अवलाद ही सोबत राहून पाठीमागून वार करणारे नाही, मी वार करायचं, मी समोर येऊन वार करेल. त्यांच्या ज्या चुकीच्या गोष्टी मी लोकांसमोर त्या ठिकाणी घेऊन जाईल.
आणि हे सगळं झाल्यानंतर बंधूंनो, मी स्वतःहून त्या ठिकाणी पदाचा राजीनामा दिला. सगळ्या त्यांच्या कारभाराचे मी वाबाळे काढले आणि दुसऱ्या दिवसानंतर माझ्या त्यांनी सगळ्या न्यूज पेपरवरती माझ्या हकालपट्टीच्या बातम्या लावल्या. आणि त्या दिवसापासून बंधूंनो जे बाहेर पडले, मी आता रात्री त्या ठिकाणी मामा कोंडाजी मामा मला रात्री साडे अकरा वाजता बावनकुळे साहेबांचा फोन होता. रात्री रात्री साडे अकरा वाजता मला फोन होता. मला म्हणे, योगेश मला तुला भेटायचंय. म्हटलं साहेब नाही, तुम्ही पक्षातून माझी हकालपट्टी केली आणि जोपर्यंत आता भारती पवारची मी हकालपट्टी करत नाही तोपर्यंत तुम्हाला मी भेटायला येणार नाही. म्हटलं चार जूनला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार भारतीताई पवारांची ज्या दिवशी हकालपट्टी या संप दिंडोरी लोकसभेतून होईल त्या दिवशी साहेब तुमचा रिस्पेक्ट म्हणून, पक्ष म्हणून नाही, रिस्पेक्ट म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी भेटायला जाईल. आणि म्हणून बंधूंनो, आपल्याला आता ती वेळ येऊन टेपलेली आहे आपल्यावरती. अनेक त्यांच्या पीएननी त्यांनी तुम्हा आम्हाला सगळ्यांना कशी वागणूक दिली पाच वर्ष, तुम्ही अनेक जण ऑफिसमध्ये गेला असाल त्यांच्या, अनेक जणांना त्या ठिकाणी पिवळा फॉर्म भरा, निळा फॉर्म भरा, सफेद फॉर्म भरा, तुम्ही कुठून आले, कुठल्या गावावरून आले, ही सगळी माहिती भरा आणि मग मी तुम्हाला दोन दिवसानंतर तुम्हाला सांगते. इतकी हलकट विचाराची, म्हणजे माफ करा, मी भगिनी म्हणून त्यांचा सन्मान करतो, महिला म्हणून सन्मान करतो, पण माझ्या मी त्यांच्याजवळ जवळ होतो जेपी साहेब, पण एवढी हलकट विचाराची बाई मी माझ्या आयुष्यात कधी पाहिली नाही. लोक मतदारसंघामधली कामं घेऊन यायची आणि ती बाई लिस्ट घेऊन बसायची हातात आणि संबंधित गावच्या लोकांना सांगायची, हे बघा तुमच्या गावातून मला पन्नासच मतं मिळाली, हे बघा तुमच्या गावातून मला शंभरच मतं मिळाली आणि मी कशी तुमच्या गावाला मतदान करू, किंवा मी तुम्हाला सॉरी मी कशी तुम्हाला मदत करू. अहो नसेल त्यांनी मागच्या वेळेस केलं मतदान तुम्हाला, पण त्यांची कामं घेऊन आली, तुम्ही त्यांचं काम केलं असतं तर यावेळेस ही लोक तुमच्यासाठी नक्कीच उभी राहिली असती ना. जर त्यांची तुमच्या माध्यमातून कामं झाली असती तर निश्चितपणानं या लोकांनी विचार केला असता की नाही, जी बाई जर आकडेवारी घेऊन बसते का ह्या गावातून मला मतदान झालं नाही आणि त्या लोकांना माघारी पाठवते, अशा बाईला आता आपण खासदारकीवरती त्या ठिकाणी ठेवण्याचं पाप आपल्याला या ठिकाणी करायचं नाही. म्हणून बंधूंनो, येत्या वीस तारखेला बोलण्यासारखं खूप आहे, अनेक मान्यवरांना बोलायचंय, परंतु आता येत्या वीस तारखेला आपल्याला अनुक्रमांक तीन तीन नंबरचं बटन आहे भास्कर मुरलीधर भगरे सरांचं आणि त्यांच्या नावापुढे तुतारी वाजवणारा माणूस ही निशाणी आहे. आपल्याला तीन नंबरचं बटन दाबून आपल्याला भगरे सरांना प्रचंड मतांनी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. आणि म्हणून यामध्ये कमीत कमी सुरगाणा आणि कळवण तालुक्याने आणि जेपी साहेबांचं या ठिकाणी विशेष अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी त्या ठिकाणी या हुकुमशाही प्रवृत्तीला त्या ठिकाणी कंटाळून, त्यांचा विरोध झुटकारून, त्यांचा दबाव जुगारून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या भगरे सरांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला. म्हणून तुमची आमची सुद्धा जबाबदारी आहे. आता महाराष्ट्रातले सुद्धा आपले बघा, आपली शिवसेना फोडली, राष्ट्रवादी पक्ष फोडला, घराणे फोडले आणि म्हणून आता आपल्याला वीस तारखेला यांना फोडायचं एवढं लक्षात ठेवा. आपण सगळ्यांची ताकद एवढी आहे की यांना सुद्धा आपल्याला आपल्या मतदानातून यांना फोडायचं आणि यांना पळताभुई थोडी करायची, एवढं लक्षात घ्या. तुतारीला त्या ठिकाणी आम्ही दिंडोरी तालुक्यातून, मी दिंडोरी तालुक्यातून येत असल्यामुळं आम्ही दिंडोरी तालुका त्या ठिकाणी भगरे सरांना एक लाख मतांचं लीड आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत, एक लाख मतांचं लीड. आणि त्यामुळे जेपी साहेब आता आपल्या सोबत आहे कळवण सुरगाणामधनं, त्यामुळे कळवण सुरगाणामध्ये सुद्धा मोठं मताधिक्य या ठिकाणी आपल्याला मिळालं पाहिजे आणि भगरे सरांच्या विजयामध्ये कळवण सुरगाणाने सिंहाचा वाटा या ठिकाणी उचलावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.